नियमावली पाळायचे, म्हणजे थोडक्यात आपण सगळ्यांना भाग पाडतो. पण त्याच्यात काय काय लोकांना असं वाटतं की बाबा हे काय मालक झाले काय, संघटनेचे मालक झाले काय? आम्ही कुणाचे मालक झालेले नाहीये काय. आम्हाला फक्त एकच करायचंय की बाबा सगळ्या गोष्टी सुरळीत चालावं म्हणून आम्ही बोलत असतो. पण ते काय काय लोकांना पटत नाहीये. काय बैलगाडी मालकांना काही पटत नाही, काही आयोजकांना पटत नाही, आणि कधी कधी त्याच्यातनं जरा थोडस वाद निर्माण होतो. तो थोडस झालं होतं एक विषय, आम्ही तो सॉल्व्ह करू. कुणी कुठं घरी गाडी घेऊन जाऊ नका, काय नका करू. ऐका माझं, जे काय मैदान चाललंय ते मैदान सुरळीत चालू ठेवा. तुम्हाला सहकार्य पाहिजे नसेल ऐका, तर संघटना आज बी तुमच्या बरोबर आहे.
नाही आबा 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 दोन मिनिटं ऐका. तुम्ही ठराविक ऐका की आबा आबा दोन मिनिटं ऐका.
ऐका,
ठराविक जणांसाठी तुम्ही सगळ्यांना वेठीस काय धरू नका आणि सगळं व्यवस्थित चाललंय.
नाही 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 नाही
तुम्ही काय तुम्ही आता सक्रिय व्हा, तुम्ही काही सांगू नका, तुम्हाला सक्रिय व्हायला लागेल.
अहो कुणाला
हॅलो आबा, ऐका ना, तुम्ही आहे ना गोरगरिबाचे आमचे नेते आहेत काय बैलगाडा क्षेत्रातले. तुम्ही आमच्यावर नाही राहिले तर आम्ही कुणावर जाणार? हा, बैलगाडा मालकच बोलतोय. तुम्ही आमच्यावर नाही राहिले तर आम्ही कुणाकडे नाही मागणार? गरीब लोक, गरिबासाठी तुम्ही आमचे एक कैवारी एक लक्षात ठेवा.
आबा, हत्ती पुढे चालल्या कुत्री भोकणारी शंभर असतात, त्यांच्याकडे नका विचार करू.
संघटना एक व्हावा आबा, तुम्ही व्हा, तुम्ही पाहिजे आम्हाला, तुम्ही पहिलवा.
बैल मालकाचा विचार करा. तुम्ही सक्रिय आहे का नाही? तुम्ही सक्रिय आहे का नाही एकच निर्णय सांगा.
दोन मिनिटं ऐका, अजिबात.
आबा, तुम्ही सक्रिय आहे का नाही ते सांगा आम्हाला बसून.
थांबा.
अहो आम्ही सक्रिय आहे तर आहेच विषयच नाही तो. आम्ही आम्ही काही
पण आमची तालुक्याची संघटना थांबली ना,
आबा, हॅलो आबा, आता तालुका संघटना सुद्धा आता तुम्ही महाराष्ट्र राज्यावरती काम करताय संघटनेवरती, आणि आता आमची बारामती तालुका संघटना तुमच्या आदेशाच्या पुढं म्हणजे नाही का तुमचा आदेश मागती ना आम्हाला.
तालुका संघटना थांबली मला.
बरोबर, त्यांना बी वाटतं ना की बाबा काहीतरी घडले म्हणून आपण लोक थांबलेत म्हणले आपण पण थांबलं पाहिजे. ठीक आहे,
शंभर टक्के आबा. आबा आम्ही काल बी तुमच्या बरोबर होतो, आज बी तुमच्या बरोबर आहे, आणि इथून पुढच्या येणाऱ्या काळात बी आबा तुमच्या बरोबर असणार आहे. एक मिनिट हानू बघा काय म्हणतोय.
आबा.
काही संशय नाही. मला माहिती आहे बैलगाडा मालक माझ्या मागे आहे, त्याचं काय विषय आहे, संघटनेच्या मागे आहे, संघटनेच्या धोरण धोरणाला मानणारे लोक आहेत सगळे.
आबा
काही पाच टक्के लोक आहेत त्यांची त्यांच्या त्यांची ती सगळी काड्या करतात. त्याचा विषय आता आहे ना कसं काय सॉल्व्ह करायचं ते करू. संघटना थांबलेली नाही, तुम्ही काही तो विषय घेऊ नका.
आबा मी
तुम्हाला जर कुठं मैदानाला अडचण येत असेल ना, ऐका ना, मैदानाला अडचण येते ना, ऐका तुमचं मैदान आबा हानू काय म्हणते बघा.
आ- आबा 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 मी हानू बोलतोय आबा.
हा हा
मी आम्ही काय म्हणतोय, ज्यावेळेस तुम्ही सक्रिय होताना त्यावेळेसच आम्ही बैल पळवू.
हा
ही मैदान आता थांबवलोय आम्ही. ज्यावेळेस तुम्ही पैलवान तुम्ही सक्रिय होताना त्यावेळेसच आम्ही बैल पळवणार.
आबा हा
तोपर्यंत मी तर काय बैल पळवणार नाही. आता मी बैल भरून घेऊन घेऊन जाणार आहे.
आणि
नाही ना, अख्खी बैलगाडी मालक नाही
हा,
आणि आम्ही
पळवणार,
ज्या
मीटिंग आम्ही हा
हाणूच नाही सगळेच बैलगाडी
आबा बरं ऐका, अनु ड्रायव्हर
हा
हा.
ऐका दोन मिनिटं. आबा, काही चार दोन लोक आहेत नालायक, त्यांच्यामुळं अख्खा बैलगाडी क्षेत्र आपल्याला वेठीस धरून चालायचं नाही.
हा
बैलगाडी मालक काल बी संघटनेवर होता, आज बी हे उद्या बी राहणार.
नाही ना, नाही ना,
बैलगाडी मालकाला चांगल्या वाईटाची जाण आहे आणि तो बैलगाडी मालक आज तुम्ही सगळे बैलगाडी मालक सांगा, इथून पुढं कुठल्याही बिनबुड्याच्या संघटनेचं किंवा कोणाच्याही फ्रॉड मैदान असेल तिथं तुम्ही जायचं नाही.
मी त्यांना पहिलवान
आम्ही तुमच्यासाठी एवढं का करतोय?
नाही जाणार आम्ही, कोणच नाही जाणार.
नाही राहणार नाही,
हा
ऐका ऐका पैलवान, तुम्ही ज्यावेळेस आम्हाला सांगतान त्या मैदानात आम्ही दिसलो तर संघटनेचं अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचं नाव असेल तरच आम्ही त्या मैदानात असेन.
हा
नाहीतर आम्ही नसल.
आबा
बरोबर आहे, बरोबर आहे.
आता आम्ही शपथ घेतोय तर बैलगाडी मालक आहे सगळं पैलवान.
अनु
आबा बैलगाडी मालक आबा एवढं सगळं बैलगाडी मालक ही करत असेल तर आज काय ते तुम्ही त्यांना आजचं हे मैदान पूर्ण करायला हवा तालुका कमिटीला.
अनु ऐका ना, ऐका ना, मी त्यांना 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 तालुका कमिटीला सांगतो, ऐका, तालुका कमिटीला मी
आणि आज आपण आणि आज आपण बसून आजच आबा काय तो निर्णय की बाबा मीटिंग लावायची किंवा काय करायचं ते आजच्या आज निर्णय फायनल करावा लागेल.
पैलवान पैलवान तुमचा दहा मिनिटात आम्हाला ऐका ऐका तुमचा दहाच मिनिटात निर्णय सांगा आम्हाला.
हा, पण ते मैदान बंद करू नका, ऐका. नाही, ऐका ना, मी काय सांगतो, बोलतो मी बोलतोय ते ऐकत खरं,
दहा हा सांगा चालू मध्ये.
मी काय बोलतोय ते ऐकत खरं. आवाज अहो आवाज सगळ्यांनी शांत व्हा की जरा, शांत शांत तर व्हा सगळे, सगळे शांत तर व्हा.
विचार बी केला पाहिजे. थांबा. हा
ऐका ना, मी तुम्हाला तेच सांगतोय की संघटना कायमची थांबलेली नव्हती आणि थांबणार बी नाही. मैदान आत्ताच पार पडायला काय अडचण येत असेल तर आम्ही बारा
थांबा एक मिनिट आबा, एक मिनिट थांबा. बैलगाडी मालक थोडं शांत बसा राव, फोन चाललाय ऐका की काय चाललंय. हा बोला आबा.
हा मी आजच्या मैदानाची काही तिथं तुम्ही काय बंद करू नका, लोकांची अडचण करू नका. लोक तिथे आलेले आहेत, बैलगाडी मैदान पार पाडा, तुम्हाला अडचणी येतात, ऐका,
आबा बैल मार आबा बैल मालक तयार आहे घरी जायला. तुम्ही संघटना सक्रिय नसेल ना होत तर बैल मालक घरी जायला तयार आहेत आत्ता बी लगेच.
नाही तर नको.
आबा पैलवान आम्ही शपथ घेतो दुसऱ्या मैदानावरती जाणार नाही.
ऐका अनु,
अखिल भारतीय असेल ना लिहिलेला खाली तरच आमची बैल असतील, नाहीतर आम्ही जाणार पण नाही.
दोन मिनिटं ऐका तर जरा,
आणि आज बी लिहिलेलं होतं म्हणूनच आलो या, लिहिलेलं नसतं तर आलो नसतो.
अनु ड्रायव्हर ऐका ऐका दोन मिनिटं मी काय म्हणतोय
दोन मिनिटं ऐका.
हा
बघा, ऐका दोन मिनिटं.
हा
आपली संघटना थांबली हे पण दोन दिवस चांगलं झालं. ह्यातून आपल्याला कळालं की आपल्या विरोधात आपल्यातलेच किती लोक आहेत.
हा
काही लोकांनी लगेच दुसरी चूल मांडण्याचा प्रयत्न केला. म्हणजे हे जर आपण थांबलो नसतो तर हे आपल्या निदर्शनात आलं नसतं. आणि उंदरानं जसा डोंगर पोखरावा तशा आपल्यातल्याच काही लोकांनी आपलीच माणसं पोखरली असती. पण हे झालं ते चांगलं झालं. आज आबा तुम्ही आज तालुका कमिटीला निर्णय देऊन आज ते मैदान पार पाडू द्या आणि आज संध्याकाळपर्यंत आपल्या मिटिंगचं मिटिंगची तारीख आज संध्याकाळपर्यंत जाहीर करा.
हा मी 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 तालुका अध्यक्षाला फोन करतो, ऐका, मीटिंग घेऊन बाकीचं सगळी धोरणं ठरवून घेऊ. आजच्या मैदानाची तुमच्या अडचणी आम्ही सॉल्व्ह करतो. काय तुमच्या अडचणी, तुमची आजची अडचण आहे ना, तुम्ही तालुका कमिटीला तुमचं मैदान पार पाडायला सांगतो. दुसरी गोष्ट अशी, संघटना थांबलेली नाहीये, तर संघटनेचं धोरणं एवढ्या चार सहा दिवसात आम्ही मिटिंग लावून पूर्ण.
हॅलो, बारामती तालुका संघटना काय तुम्ही सक्रिय होस्तोवर ती काय फलटण तालुका बी काय ही म्हणत नाही निकाल द्यायचा बा.
त्यांना आता एक शब्द द्या की संघटना पूर्ण पुन्हा कार्यरत झाली म्हणून आजपासून आणि चारच दिवसात तुम्हाला मिटिंगची तारीख जाहीर होईल असा त्यांना आता निर्णय द्या तुम्ही.
हा.
हा निर्णय द्या म्हणजे आम्ही कामाला
तुम्ही सांगा.
आणि आबा पैलवान मीटिंग आहे ना, मीटिंग आमच्या इथं घ्या, आम्ही करतो मीटिंगचं सगळं नियोजन.
हो, शंभर टक्के बारामती तालुक्यातच ह्या वेळेस मिटिंग द्यायची.
हो चालतंय.
फलटण झालंय, वाई झालंय, बारामती तालुक्याला meeting
फक्त तुम्ही ऐका की पैलवान, तुम्ही आता आबांनी तुम्ही शब्द द्या, मैदान चालू करा, नाही तर बैल भरून घरी जायला.
संघटना कार्यरत झाली आणि मैदान सुरू करा म्हणून.
चालतंय, धन्यवाद.
हा धन्यवाद, धन्यवाद पैलवान. हा धन्यवाद.